अ, नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता गुलालात आलेली गाडी आहे आत्ता जस्ट. दादा, गाडीचं नाव कसं? गाडीचं नाव कसं?
त्या त्यांना माहिती.
सर्जा आणि पक्ष्या. तिकडचा सर्जा आणि इकडचा पक्ष्या.
या सरजा.
अ, तुम्ही पाहू शकता इकडचा सर्जा आहे आणि तिकडचा पक्ष आहे. गाडी आत्ताच गुलालात आलेली आहे. अ, गाडा मालक दादा, आपलं नाव सांगा.
आदर्श ठाकूर.
आदर्श ठाकूर.
पोर्ट्रेट मध्ये
अ, दादा, कुणाबर लढत होती आता?
आज होती. ए गाव कुठला होता? कल्याण. कल्याण
कल्याण वडवली.
वडवली होती, कल्याणवाला वाटलं.
कल्याणवाल्यांच्या बरोबर लढत होती. अ, तुम्ही पाहू शकता. दादा, आपल्या दो, दोन्ही नंदीची नावं सांगा पुन्हा एकदा.
हा सर्जा मुरबीचा, हा पक्ष आहे काटपाड्याचा.
ओके. अ, दादा, कशी लढत झाली?
चांगली एकदम टफ झाली.
टफ झाली. अ, कितवा गुलाल आहे हा?
हा, सांगू शकत नाही, हा, मोजलं नाही.
अच्छा, भरपूर गुलाल झालेले आहेत आपले. अ, कोणाच्या नावावर गाडी पळवता?
तर माझ्याच नावाने गाडी पळतो, आदर्श राजेश ठाकूर मुरबी.
तुमच्याच नावाने गाडी पळवता? आदर्श ठाकूर म्हणून त्यांच्या नावाने गाडी पळवता. अ, किती वर्ष झाली तुम्ही आहात अ, शर्यत क्षेत्रात?
आता माझ्या जन्मा आधीपासून आहेत. अं, घरच्यांना वीस वर्ष झाले.
अच्छा, घरच्यांना वीस वर्ष झाली, म्हणजे भरपूर वर्षापासून शर्यत क्षेत्रात आहेत.
हो.
अ, आपण बैल कुठे फक्त मुंबईमध्ये पळवता की घाटावर पण जाता?
अं, मुंबई घाटावर, पावसाळी घाटावर असतात.
अच्छा, पावसाळी घाटावर ते असतात.
बाकी आता तिथे मुंबईला जातात.
ओके, आपण आतापर्यंत किती मोठी मैदानं केलेली आहेत?
मोठी केली आहेत, बरीच केली आहेत, या या आधी केलेली आहे.
अच्छा, आता आपल्या आठव ओके, आपल्या आठवणीतलं असं मैदान कोणतं आहे की जिथे अ, तुमची अशी म्हणजे तुमच्या नंदींची आठवण आहे की बाबा हा हे मैदान खूप खास झालं?
असे खूप झाले. आता देसाईचाच मैदान मागच्या वे- वेलीचा.
तरी पण एखादं मैदान असं असतं की जिथं आपल्याला माहिती पडतं की नाही आज मला
हा, तसा ओवल्याचं मैदान आहे आमच्या, यांनीच गाडी मारली होती
अ, जिथे आपली फरकाने गाडी मारली जाते असं
फरकाने. हो, ओवल्याचं मैदान होता दोन्ही.
ओल्याचं मैदान होतं. अ, थोडंसं नंदीबद्दल सांगा, त्यांच्याबद्दल काय त्यांची तयारी असते, डेलीचं ट्रेनिंग काय असतं?
डेली ट्रेनिंग काय ना, आपला घरी सर्वजण नियोजन करतात बरोबर.
ओके. अ,
ते वडील आहेत, ते काका, छोटे काका, हे सर्व असतात.
नमस्कार दादा. अ, दादा, कसं वाटतंय तुम्हाला आजची हे गुलालात गाडी आल्यानंतर? आनंद आहे. अ, तुम्ही पाहू शकता अ, इथं सर्वांना कसा आनंद झालेला आहे, गाडी गुलालात आलेली आहे. अ, इथं तुम्ही पाहू शकता की नंबर येवो किंवा बक्षीस मिळो या न मिळो, पण गाडी गुलालात बसणं खूप महत्त्वाचं असतं आणि तो एक वेगळा आनंद असतो. अ, दादा, काय सांगाल की हे जे गुलाल येतात अ, त्याच्याबद्दल काय सांगाल आपण?
असतात.
अ, गाडी जिंकते जेव्हा आपली अ, गाडी नंतर एक नंबरचं बक्षीस मारते ती वेगळी गोष्ट आहे, पण त्याच्या अगोदर ह्या ज्या अ, फेरे होतात त्याच्यामध्ये आपली गाडी बसते, जिंकते, तर काय आहे तुमचं त्याबद्दल प्रति कशी?
तर आम्हाला पण आनंद होता, घरच्यांना पण आलं आनंद होतो आणि सर्व आपले नातेवाईक ते पण या करतात. आपण टाकतो व्हॉट्सअपवर का बाबा चला कुठे गुलाल वेगळाच आहे.
गुलालाचा आनंद वेगळा आहे.
हा, तेच म्हणते, गुलालातला आनंद हा वेगळा असतो. हार जीत ही होत राहते प्रत्येक मैदानात. अ, गुलाल पाहिजे,
पैसे नाही मिळाले तरी चालतील, गुलाल पाहिजे.
गुलाल पाहिजे, गुलाल महत्वाचा असतो. अ, धन्यवाद दादा.